नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे धरणावरती. हे कोणतं धरण आहे आणि कुठलं धरण आहे आणि जे धरण आहे ना हे पूर्ण तीन ते चार वर्ष झाली या धरणाचं काम चालू आहे. महाराष्ट्र शासन किंवा अन्यथा कोणतं लक्ष देतं आहे नाही देतं ते काय माहीत नाही. आणि तुम्ही बघू शकता हे तीन ते चार पाच वर्ष झाली हे काम अर्धवटच आहे, अजून काय पूर्ण झालेलं नाही. कोण येत नाही, कोण जात नाही, कोण लक्ष देत नाही. गावाकडे कोणीतरी बघितलं पाहिजे असं मला वाटतं. आणि कोणी आमदार खासदार कोणी असतील तर इकडे कोण लक्ष देत नाही. आणि हे आपले माजी सदस्य आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आणि हे एक गावकर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया ते काय सांगतात.
मी ह्या गावातील ग्रामस्थ, स्थानिक ग्रामस्थ. माझं नाव नारायण मानकोई सनगरे.
हे धरण कोणतं आहे?
हे उमरे तेलेवाडी लघुपाटबंधारे बं बंधारा. इथं कळंबस्ते आणि उमरे ह्या दोघांच्या सीमेवरती हे धरण आहे आणि ह्या धरणाचं पाणी पाच गावाला जातं. आज उमरे, कळंबस्ते, अंतरवली, कारबाटले, फणसवणे, कळंबस्ते, भीमनगर अशी पाच गावं आहेत.
कोणती कोणती गावं आहेत ही? अच्छा,
या पाच गावाला यातलं पाणी जातं.
जे कोण बघत असतील व्हिडिओ त्याने जरूर शेअर करा आणि हा व्हिडिओ जेवढा व्हायरल होईल तेवढा व्हायरल झाला पाहिजे.
आता ह्या धरणाचं काम गेले चार पाच वर्ष चालू आहे. आत्ताची ही परिस्थिती तुम्ही बघत असाल. आत्ता आम्हाला पाच गावाला पाणी पिण्याचं टंचाई आले. इथून पाणी लिकेजचं जात नाही आणि तीन तीन चार चार दिवसांनी आम्हाला पाणी येतं. त्याच्यानंतर अजून आठ दिवसांनी पाणी पूर्ण बंद होणार आहे. तर तुम्ही आम्हाला टँकरच्या पाण्याची पाच गावाला पाणी पुरवण्याची व्यवस्था करावी. आत्ताची परिस्थिती आहे, आत्ता ते पाणीवाले येतात, धरण विभाग वेगळा आणि पाणी खातं वेगळं. ते लवकर तरबीज करून आम्हाला ह्या दोन तीन महिने पाण्याचा तुटवडा आहे.
बरोबर.
हे पाच पाच गावातली लोक आहेत पाणी पिणारे आणि पाच गाव हे आता पाणी संपलं की हे पाणी संगमेश्वरपर्यंत सगळ्या नद्या आटतात, कारण हे धरणाचं पाणी संगमेश्वरपर्यंत जातं.
पाच बरोबर बरोबर. मित्रांनो तुम्ही बघू शकता हा जेवढे गावातले लोक आहेत ना, हे मी आम्ही या नावं घेतली त्या गावातल्या लोकांनी जेवढे व्हिडिओ तुम्ही कोण बघत असाल व्हिडिओ तो शेअर करा. मी फेसबुकवरती हा व्हिडिओ अपलोड करतो आहे आणि यूट्यूबला हा व्हिडिओ अपलोड करतो आहे. हे आपले सदस्य आहेत नारायण सनगरे, त्यांनी जी माहिती दिली ती खरोखर आहे का? तुम्ही पण तुम्हाला तर मे महिन्याकडे तर पाणी मिळतच नाही, बरोबर ना?
हॅलो, हा लघु पाटबंधारा आणि हा इथं पाण्याचा जॅकवेल आहे. हे इथं बंधारा आहे, ह्या बंधाऱ्यात पाणी साठत नाही, त्यामुळे धरणाचं पाणी संपलेलं आहे आणि पाणी संपल्यामुळे पाच गावाला पाणी इथून पाणी वरच्या टाकीत सप्लाय होतं आणि ते पाणी न पुरल्यामुळे आम्हाला आता तीन चार दिवसांनी पाणी मिळतं प्रत्येक गावाला. ही पाहता ही जुनी विहीर, ढगरण्याच्या कालात आलेली आहे आणि ही नवीन विहीर बांधलेली आहे गेल्या वर्षी. इथून पाणी वर जातं आणि इथून पाणी न पुरल्यामुळे पाण्याचा सप्लाय होत नाही, कारण ह्या धरणाचं पाणी ह्यांच्या जॅकवेलला पाणी पुरत नाही मशीनला. हे.